प्रोजेक्ट गेली दहा ते अकरा वर्षापासून चालू आहे आणि ही एस आर एची स्कीम, एम एम आर डीची एस आर एची जी स्कीम असतं त्या एफ एस आयप्रमाणे याची जवळजवळ साठ ते सत्तर मजल्याची परमिशन आहे या प्रोजेक्टला. विषय असा आहे की हा गेली दहा वर्षाहून थकीत झालेला प्रोजेक्ट आहे आणि जे एस आर ए स्कीममधून जे बिल्डिंगी बांधल्या जातात ती स्थानिक नागरिकांना जी घरं, लॉटरी घरं असतात ती त्या घरांची मात्र कोणत्याही प्रकारचं काम झालेलं दिसत नाही. हे बघा, तुम्ही समोर बघतच असाल. तर माझं सांगणं एवढं आहे की एम एम आर डीचा जो खाता आहे आणि एस आर एचे जे का अधिकारी आहेत ते काय करतात, कोणत्याही प्रकारचं लक्ष नाही, नेहमी दुर्लक्ष असतो. आता बघा इकडे पूर्ण सोसायटी म्हणजे इंडिया बुल्स प्रोजेक्टमधली जी सोसायटी आहे तिथे पूर्ण भरलेली आहे, पण यांचं जे एस आर एचं जे एस आर ए जे स्कीममध्ये बिल्डिंग बांधल्या जातात त्या मात्र अशा ठक्का आहेत. आतापर्यंत कोणालाही पोझिशन नाही. यांच्याकडं जो विकण्यासाठी फ्लॅट जे रेडी यांचे बनवून घेतले आहे इंडिया बुलवाले, आणि आता जे एस आर ए स्कीमचे जे फ्लॅट आहेत ते मात्र थकीत आहे, त्यांचा पूर्ण बांधकाम नाही, कोणत्याही प्रकारचं लक्ष नाही. M M R D A काय करते, एस आर ए काय करते, जे संबंधित अधिकारी काय करतात, असंच जर राहिलं तर हे एवढं मोठं बला बलाढ्य प्रोजेक्ट आहेत. ह्या एस आर एमधली जी स्कीम आहे नागरिकांना तिथली कोणतीही घरं ही घरं भेटू शकत नाही. आता गेली दहा वर्षे झाली, मग हे लॉटरी सिस्टम करणार कधी? आता बघा तुम्ही इकडं एम्बेसी म्हणून नवीन एम्बेसी म्हणून नवीन बिल्डर आलाय, तर त्याने गेली दो अडीच वर्षापूर्वी इंडिया बुलच्या मालकाकडनं हे त्याने विकत घेतलं आणि विकत घेतल्यानंतर त्याचं पण देखील असंच ठप्प आहे, कोणतंही काम होत नाही, कॉन्ट्रॅक्टर पळून गेले, सगळ्या थकीत बिल्डिंगी आहे. तर माझं एवढं म्हणणं आहे की या सर्व मटेरियलची खरोखर मटेरियल चांगला वापरला आहे का, खरोखर या खात्याच्या व्यवस्थित परमिशन आहेत का, ही आम्ही तर हे सगळं परमिशन काय आहे आहे नाही आहे हे सर्व चौकशी करूच, पण संबंधित अधिकारी येऊन आमच्या मनसेची मागणी आहे की त्याही येऊन इकडं पूर्ण चौकशी करावी. नक्की या प्रोजेक्टचा ठप्प काय आहे, का एस आर एचे फ्लॅट आत्तापर्यंत बिल्डिंग रेडी नाही आहे, हे सगळं करावं, अन्यथा मनसे आक्रमक होऊन या खात्यावर आंदोलन घेईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.